दर्शन करून आपण आता बाहेर चाललेलो आहोत. तर इथं बघू शकतो आपण इथं तर आपण इथं इथं आपण इथं आता इथं एक कुंड आहे. पापनास महादेव मंदिर दर्शन करून आपण या कुंडाकडे आलेलो आहोत आपण. इथं एक दिसतेच मंदिर, हे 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 कुंड आहे आणि
धमकी थांब इथं, थांब थांब आजी लवकर.
कुंडाकडे आपण आलेलो आहोत. तर इथे एक मंदिर आहे, इथं आपण दर्शन घेण्यासाठी मध्ये जातो. इथं भाविक भक्त दिसत आहेत. हो का, इथं सगळे भाविक भक्त दर्शन करून इकडं कुंडाकडे आलेले दिसत आहेत. इथं आपण दर्शन करून गायमुखाकडे जाऊ. इथं महादेवाची पिंड आहे, बघू शकतो आपण. असं अद्भुत दृश्य आपण इथं बघत आहोत. निसर्गरम्य ठिकाण, निसर्गरम्य असं. आता कुंडामध्ये मग एक पिंड आहे महादेवाची, तिथं आपण दर्शनाला आलेलो आहोत. पापनास मंदिर, पापनास महादेव मंदिर, चोराखळी सोनखळी दर्शन आपण घेतलेलं आहे इथं. हे नंदीच्या मुखातून पाणी आलेलं बघत आहेत आपण, जरा जवळ जाऊन बघू शकतो इथं. पापनास महादेव मंदिर येथील नंदीच्या मुखातून पाणी आले दिसत आहेत. काही भाविक भक्त त्याचे पाणी घेत आहेत, बघू शकतो आपण इथं. आणि महादेवाची पिंड आहे इथं. असं अद्भुत दृश्य असं कुठंच पाहिलेलं नाही आपण. तुम्ही.